एक वेळ महाराष्ट्राचं टेम्परेचर कधी कमी होईल हे आपण सांगू शकू. एक वेळ बाजारात वीस रुपयांना मिळणारा सध्याचा लिंबू कधी स्वस्त होईल हेही सांगू शकू. मात्र solapur lok sabha मतदारसंघामध्ये नेमका कुणाचा विजय होईल हे कोणीही छाती ठोकपणे सांगण्यास तयार नाही. अशी ही विचित्र परिस्थिती, असं हे विचित्र त्रांगडं सोलापुरात नेमकं का घडलं आणि कसं घडलं याचा शोध आज आपण आपण घेणार आहोत लोकमतच्या रिजनल डायरी पश्चिम महाराष्ट्रामध्ये. मंडळी, दोन महिन्यांपूर्वी जेव्हा निवडणूक जाहीर झाली तेव्हा काँग्रेसतर्फे आमदार praniti shinde यांनी आपल्या प्रचाराच्या दोन राऊंड पूर्ण केला केल्या तरी सहा तालुक्यामध्ये प्रचारही केला आणि लेक लाडकी सोलापूरची हे टॅगलाईन घेऊन त्यांनी भाजपचा उमेदवार ram satpute जे आहेत हा उमेदवार परका आहे अशा पद्धतीने एक वातावरण निर्मिती केली. स्थानिक परका वाद झाला. त्याच्यानंतर जरांगे पाटील फॅक्टरही ग्रामीण भागात खूप जोरात चालला. मोहोळ तालुका असेल, मंगळवेढा तालुका असेल, पंढरपूर तालुका असेल, या तीन तालुक्यामध्ये खूप चांगली काँग्रेसला साथ मिळाली. त्यानंतर संविधान बचाव ही ज्या भावना जी काही समाज घटकांच्या मनात मूळ धरून होती ती पण चांगली फोफावली. आणि मोदी सरकारच्या काळामध्ये काही नेत्यांच्या बेताल वक्तव्यामुळे धजावलेली काही म्हणजे जे घाबरलेली जी काही मनं होती, ती काही समाज घटक होते ते सुद्धा सगळे एकत्र आले. त्यामुळे या सोलापुरात काँग्रेसचा विजय निश्चित अशा पद्धतीचं वातावरण तयार झालं होतं. विशेष म्हणजे काँग्रेसच्याच नेत्यांकडून कार्यकर्त्यांकडून आपली निवडणूक आता लोकांच्या ताब्यात घेतली आहे, लोकांनी घेतलेली आहे, आपण निवडून येणार आहोत, त्यामुळे आपल्याला जास्त खर्च करण्यास सुद्धा गरज नाही, अशी जी मानसिकता दिसून आली कार्यकर्त्यांमध्ये, नेत्यांमध्ये, त्यामुळे सुद्धा त्याच्यावर शिक्कामोर्तब झाल्यासारखंच होतं. आणि भाजपने कदाचित शेवटच्या पंधरा दिवसात गेल्या दोन वेळा भाजपचे खासदार निवडून आले. दोन हजार चौदा साली केंद्रीय गृहमंत्री असलेले सुषमा शिंदे यांचा पराभव करून दोन हजार चौदाला आणि पुन्हा दोन हजार एकोणीसलाही. त्यामुळे सुरुवातीच्या काळामध्ये तिसऱ्यांदा पण हॅट्रिक करणार अशा आविर्भावात असणाऱ्या भाजपच्या नेत्यांच्या जेव्हा लक्षात आले की सोलापूरची निवडणूक आपण आपल्या हातातून गमावत गमावलेली आहे किंवा गमाव गमावतोय, त्याच्यानंतर मात्र खूप चाव्या फिरल्या आणि खूप नेत्यांच्या इथं सभा झाल्या, दिग्गज नेते इथं मुक्कामाला येऊन बसले आणि भाजपच्या वरिष्ठ नेत्यांच्या प्रतिष्ठेची, इथल्या स्थानिक आमदारांची नव्हे वरिष्ठ नेत्यांच्याही प्रतिष्ठेची अशी एक सोलापूरची एक निवडणूक बनली होती. म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची इथं सोलापूर जिल्ह्यात दोन ठिकाणी सभा झाली. त्यानंतर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ असतील किंवा हैदराबादच्या तेलंगणातले जे राजा सिंग असतील किंवा नितीन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी असतील किंवा बाकीच्याही अनेकांच्या सभा इथं झाल्या. विदर्भातून काही आमदार भाजपचे निरीक्षक म्हणून इथं आठ आठ दिवस तळ ठोकून होते. त्यानंतर गुजरातमधले सुद्धा काही ने कार्यकर्ते नेते मंडळी त्यांचा पहिल्या दुसऱ्या टप्प्यामध्ये मतदान झालेलं आहे, ती इथं जास्तीत जास्त भाजपला भाजपचे जे वोट बँक आहे त्यांचं मतदान कसं चांगल्या पद्धतीने जास्तीत सकाळी अकरा वाजेपर्यंत करून घेता येईल स्थानिक आमदाराकडून, याचे नियोजन करण्यासाठी पाच सहा दिवस अगोदर इथे तळ ठोकून बसली ती. एवढी अशी परिस्थिती, एवढी अशी राष्ट्रीय पातळीवरची नेते मंडळी जेव्हा सोलापुरात आली, अशी परिस्थिती आज पण कधी सोलापूरकरांनी पाहिली नव्हती. तरीही मतदानाच्या दिवसापर्यंत मतदान झाल्यानंतर सुद्धा काँग्रेसला विजयाचा ठाम असा विश्वास होता. मतदानात त्यांनी विशेष म्हणजे मतदान झाल्यानंतर संध्याकाळी त्यांनी विजयी रॅली काढली, फटाके फोडले, घोषणा दिल्या आणि तेव्हा त्यांचा आकडा होता लाख दीड लाखाने praniti shinde निवडून येतील. आणि त्यावेळी भाजपच्या नेत्यांकडून मात्र निवडणूक खूप चुरशी झाली आहे. थोडक्यामध्ये त्यांनी पाच दहा हजार मतांनी आमचा उमेदवार सातपुते निवडून येतील असं ते सांगत होते. मात्र गेल्या सहा ते सहा सात दिवसापासून सात मेला मतदान झालं. सहा सात दिवसांमध्ये मतदानाच्या चार पाच दोन तीन दिवस अगोदर काय घडलं किंवा मतदानाच्या दिवशी चार पाच तास नंतर दुपारी एक दोन वाजल्यानंतर काय घडलं, ज्या पडद्यामागच्या गुप्त घडामोडी चर्चा ज्या होती ते जशा जशा आता बाहेर पडू लागले तसं सोलापूरचा निकाल काहीतरी वेगळा, विचित्र, अनपेक्षित, चमत्कारिक लागू शकतो की काय अशी निर् शक्यता निर्माण झालेली आहे. आणि या सगळ्या गोष्टीला एक फॅक्टर जे विजयाच्या जवळपास पोहोचलेल्या काँग्रेसला सुद्धा कार्यकर्त्यांची सुद्धा आता भाषा बदलली आहे. जे सुरुवातीला लाख दीड लाखाची भाषा करत होते आता घासून कोयना दहा पंधरा हजारांनी आमचा पक्ष विजयी होईल असं सांगतायत. आणि इकडं भाजपच्या कार्यकर्त्यांचा मात्र आता आत्मविश्वास वाढलाय, कमीत कमी पन्नास हजारांनी आमचा उमेदवार निवडून येऊ शकतो असं ते आता दावा करू लागले. असं काय घडलं मतदानाच्या दोन तीन दिवस अगोदर किंवा मतदानाच्या दिवशी की ज्याच्यामुळं सोलापूरची ही निवडणूक पलटली काय अशी जी परिस्थिती निर्माण झाली आहे त्याचा शोध आपण आज घेणार आहोत. आणि तो शोध म्हणजे तो शोध पोहोचतोय एका छोट्याशा व्हिडिओकडे. या व्हिडिओचे व्हिडिओ आहे फक्त एक मिनिट आठ सेकंदाचा, काँग्रेसच्या प्रचार सभेतला आहे. सोलापुरात काँग्रेसची प्रचार सभा असताना पाठीमागं काँग्रेसच्या व्हिडिओमध्ये जे दिसलं दिसतं लोकां लाखो लोकांनी जे पाहिलं, एकमेकांना फॉरवर्ड केलं, व्हायरल झालं, ते ते तुम्हाला मी सांगतो. त्या व्हिडिओमध्ये काँग्रेसच्या मागं नेते मंडळीचा बोर्ड दिसतोय, स्टेजवर नेते मंडळी बसले आहेत, सुषमा शिंदे आहेत, माजी महापौर काँग्रेसचे यू एन बेरी आहेत, माजी महापौर चंदेले ताई आहेत, बाकीचे नेते पदाधिकारी मंडळी आहेत काँग्रेस राष्ट्रवादीचे. आणि त्या सभेमध्ये राष्ट्रवादीचे नेते जे पूर्वी एम I एममध्ये होते, त्यानंतर आता राष्ट्रवादीमध्ये आल्यानंतर शरद पवार गटाची त्यांनी साथ धरली आणि आता शरद पवार गटामध्ये कार्यकर्ता करत आहेत असे ते पैलवान तौफिक भाई शेख हे भाषण करतायत. तौफिक भाई ते एक मिनिटाच्या भाषणामध्ये जे काय बोलले आहेत त्यातलं थोडक्यात तुम्हाला मी तुम्ही पाहिलं असेल, तुम्हाला माहीत असेल, त्यामध्ये जे काही बोलले त्यातले दोन तीन जे वाक्य आहेत ती वाक्यानंतर मात्र निवडणूक फिरली असं सांगितलं जातंय. त्याच्यामध्ये त्यांनी काही घोषणा कार्यकर्त्यांना द्यायला लावल्या, स्वतःही घोषणा दिल्या आणि त्यांनी जाता जाता हे घोषणा देत असताना नेते मंडळींची बॉडी लँग्वेज आहे बदलली होती. त्यांच्या लक्षात आलं की अशा पद्धतीचं जर इथं जर हे जर राहिलं तर वातावरणावर फरक, जो काँग्रेस एक वातावरण चांगलं तयार झालं आहे त्याच्यात फरक पडू शकतो, हे असं नाही व्हायला पाहिजे. ते बॉडी लँग्वेज दिसून आलं. त्या सुश खुद्द सुषमा शिंदे सुद्धा घाईघाईने उठून माईकचा ताबा घेऊन बोलायचा प्रयत्न करत होते. मात्र त्याच्या अगोदर एक मिनिटामध्ये तौफिकभाईंनी आपलं भाषण संपवलं आणि त्याच्यात ते बोलता बोलता बोलून गेले की काँग्रेसचा तर इथं विजय होणारच आहे, आम्ही शब्द दिला शब्द पाळाल, आता तुम्ही शब्द पाळायचा आणि शहरमध्ये आणि श दक्षिणमध्ये, सोलापूर दक्षिण या शहर दक्षिणमध्ये आमचे दोन आमदार निवडण्याची जबाबदारी तुमची, तुम्ही ते आमदार आम्हाला निवडून दिले पाहिजेत, एवढं बोललं आणि त्यांनी त्यांचं भाषण बंद केलं. मात्र त्या भाषणानंतर शहरमध्ये असेल, शहर उत्तर असेल किंवा शहर दक्षिणमध्ये असेल, तो व्हिडिओ एवढा व्हायरल झाला आणि कार्यकर्त्यांची मतदारांची मानसिकता प्रचंड बदलली गेली असं खुद्द आता भाजपचे नेते कार्यकर्ते ठामपणे सांगू लागले. दुपारी एक दोन नंतर प्रचंड मतदान केंद्राची जी गर्दी वाढत गेली सुशिक्षित लोकांची, पांढरपेशा लोकांची, त्याचं कारण हाच व्हिडिओ आहे असं सांगितलं जात आहे. आणि थोडंफार या व्हिडिओचा इम्पॅक्ट झालेला आहे, पण एवढा झालेला नाही असंही काँग्रेसचे कार्यकर्ते कुजबुजत आहेत. असो, त्या व्हिडिओमध्ये नेमकं काय काय झालं याच्यावर आपल्याला जास्त चर्चा करायची नाही. एखादा एक मिनिटाचा व्हिडिओ एवढा चमत्कार घडू शकतो का, अख्खी निवडणूक फिरू शकतो का? सो सध्याच्या सोशल मीडियाच्या काळामध्ये हे एक इंटरेस्टिंग आहे, उत्साह म्हणजे उत्सुकतेचं एक कारण म्हणलं आहे. मात्र त्याचं उत्तर आपल्याला चार जूनलाच मिळणार आहे. पण त्यांनी जे सुरुवातीला लाख दीड लाख आत्ता सांगितल्यासारखं लाख दीड दीड लाखाचा दावा करणारे पंधरा वीस हजारला आले आणि जे थोडक्यात पाच दहा हजारने आमचा उमेदवार येईल किंवा सांगता येणार नाही, येईल का नाही माहीत नाही असं सांगणारे भाजपचे कार्यकर्ते आता उत्साह उत्साहाने पंचवीस हजार पन्नास हजारची भाषा करू लागलेत. या दोघांना जे वाटतंय त्याचं उत्तर आपल्याला चार जूनला मिळणार आहे. तोपर्यंत आपण या व्हिडिओची आणि या व्हिडिओशी सारख्या अनेक इतर गोष्टींची काय दोन्ही पक्षामध्ये जे मानापमान झालं, काही नेते रुसले, काही कार्यकर्ते बाजूला सरकले, त्यांना पुन्हा कसं जवळ करणार, दोन्ही म्हणजे भाजप आणि काँग्रेसच्या नेत्यांनी काय काय प्रयत्न केले, तर या सगळ्या गोष्टींची आपण या लोकमतच्या चॅनलमधून व्हिडिओमधून आपण चर्चा करणार आहोतच. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.